जय हिंद, जय महाराष्ट्र. झारखंड विधानसभा दोन हजार चोवीस. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात म्हणजे आज बुधवारी एक्क्याऐंशी पैकी त्रेचाळीस जागांसाठी मतदान झालं किंवा होत आहे. हे मतदान पुढील सरकारचे स्वरूप ठरवेल. मतदारांचा मूड बदलला तरी सत्तेचे प्रमाण त्या दिशेने झुकते. गेल्या चार निवडणुका हे त्यांचे उदाहरण आहे. राज्यातील सदोतीस सुरक्षित जागांपैकी अठ्ठावीस एस टी, नऊ एस सी. या टप्प्यात सव्वीस जागा आहे. वीस एस टी, सहा एस सी आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेस राजद एकवीस जागा जिंकून सरकार स्थापन केले. दोन हजार चौदामध्ये एन डी एने चौदा जागा जिंकल्या व सरकार स्थापन केले. तर तज्ज्ञांनुसार पहिल्या टप्प्यात सुरक्षित मतदारसंघात विजय मिळवणाऱ्यांचेच सरकार स्थापन होईल असा अंदाज व्यक्त हा करण्यात येत आहे. झारखंड विधानसभेच्या पहिल्या टप्प्यापाठोपाठ अनेक राज्यातील पोटनिवडणूक सुद्धा प्रोग्रामसुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. राज्यात एकतीस विधानसभा आणि वायनाड लोकसभेसाठी आज मतदान. राजस्थानच्या सात जागेचा यामध्ये समावेश आहे. पश्चिम बंगालच्या सहा, आसामच्या पाच, बिहारच्या चार जागासह कर्नाटकच्या तीन, मध्य प्रदेशच्या दोन, छत्तीसगड, गुजरात आणि केरळ, मेघालयातील प्रत्येकी एक अशा एकतीस विधानसभा जागांसाठी बुधवारी मतदान पार पडत आहे. केरळच्या वायनाड लोकसभेसाठी देखील आज मतदान आहे. काँग्रेसच्या प्रियंका गांधींचा सामना भाजपच्या नव्या हरिदास यांच्याशी आहे. तथापि या एकतीस विधानसभा जागांपैकी अठरा इंडिया आघाडीकडे आहेत, हे देखील पाहणे महत्त्वाचे आहे.
तर झारखंड विधानसभेच्या पहिल्या टप्प्याचे मतदान आज होत असताना आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात तेथील मंत्र्यांनी, जनतेने अफाट उत्साह मतदान जनजागृती याद्वारे पाहायला भेटत आहे. दरम्यान अनेक राजकीय पुढाऱ्यांचं राजकीय अस्तित्व हे मतपेट्यांमध्ये बंद झालेलं आहे. अशातच हे देखील पाहणे महत्त्वाचे आहे की झारखंडमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये ज्या राजकीय असो, ज्या घडामोडी घडल्या त्याचा मतदार हा आपल्या मतदानातून कशा प्रकारे पुढाऱ्यांना प्रतिसाद देतो हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरेल.